स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थ नामस्मरणाची अद्भुत ताकद आणि त्यांच्या भक्तांनी अनुचमत्कार. जर तुम्हीही स्वामींचे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर शेअर करा. स्वामी समर्थ नामस्मरणाचे महत्त्व. स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील एक अद्भुत अवतार होते. त्यांच्या नावाचे सातत्याने स्मरण केल्याने भक्तांचे जीवन बदलते, अडचणी दूर होतात आणि चमत्कार घडतात. नामस्मरणाचा प्रभाव इतका विलक्षण आहे की भक्तांना कठीण प्रसंगामधून सहज मार्ग मिळतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो. पहिला चमत्कारी अनुभव, आर्थिक अडचणीतून मुक्ती. पांडुरंगराव नामस्मरण करणारे एक मोठे भक्त होते. त्यांना मोठ्या आर्थिक अडचणी आल्या होत्या, कर्ज डोक्यावर होते, घर विकायची वेळ आली होती. एक दिवस त्यांनी एका अनुभवी स्वामी भक्तांकडून ऐकले, स्वामींच्या नावाचा जप कर, सर्व संकट दूर होतील. त्यांनी रोज सकाळी एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू केले. आणि काय आश्चर्य! काही दिवसांतच त्यांना एका अनपेक्षित ठिकाणाहून पैसे मिळाले आणि त्यांचे कर्ज फिटले. दुसरा चमत्कारी अनुभव, आरोग्य लाभ. हे फक्त आर्थिक मदतीपुरते मर्यादित नाही, तर स्वामी समर्थांचे नामस्मरण आरोग्य सुधारण्यासाठीही उपयोगी पडते. शकुंतलाबाई, एका सत्तर वर्षांच्या आजींना डॉक्टरांनी सांगितले होते की त्यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया करावी लागेल. पण त्यांना ऑपरेशनला भीती वाटत होती. त्यांनी विश्वास ठेवून रोज स्वामी समर्थांचे नामस्मरण केले. त्यांनी स्वामी समर्थ माझे रक्षण करा असे मनोभावे पुन्हा पुन्हा म्हटले. त्यांच्या रिपोर्ट्स बघून डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. त्यांचे हृदय पूर्वीपेक्षा बरे झाले होते आणि ऑपरेशनची गरजच उरली नाही. तिसरा चमत्कारी अनुभव, हरवलेला मुलगा सापडला. स्वामी समर्थ भक्तांच्या संकटसमयी धावून येतात, याचा आणखी एक अनुभव आहे. रमेशजींचा दहा वर्षांचा मुलगा अचानक गायब झाला. कितीही शोध घेतला तरी कुठेच पत्ता लागेना. घरच्यांचे काळीज तुटत होते. एका अनुभवी स्वामी भक्तांनी सांगितले, तुम्ही न थांबता स्वामींच्या नावाचा जप करा, ते नक्की मदत करतील. आईवडिलांनी दिवसरात्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थचा जप केला. आणि काय आश्चर्य!
तीन दिवसांनी त्यांचा मुलगा अगदी सुरक्षित सापडला. तो म्हणाला, एक साधू माझ्यासोबत होता. तो म्हणाला की तुझे आईवडील तुला शोधत आहेत, आता घरी जा. त्या साधूचे वर्णन ऐकून सगळ्यांना समजले, तो दुसरा कोणी नव्हे तर स्वामी समर्थच होते. पाच. नामस्मरण कसे करावे? तर आता प्रश्न येतो, स्वामींचे नामस्मरण कसे करावे? एक. सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा जमेल तितके करा. दोन. स्वामींचे फोटो किंवा मूर्तीसमोर बसून ध्यान करा. तीन. स्वामींच्या स्तोत्रांचे पठण करा, जसे की श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. चार. आपल्या मनातील प्रत्येक शंका त्यांच्यासमोर मांडा आणि संपूर्ण श्रद्धेने प्रार्थना करा. मित्रांनो, स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हे, ते दैवी शक्ती आहे. श्रद्धा ठेवा, भक्ती करा आणि पहा तुमच्या जीवनात कसे चमत्कार घडतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण अजून अद्भुत अनुभव जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ.